उच्च शिक्षण घेऊन चांगली नोकरी असतानाही केवळ चाकोरीबद्ध जीवन न जगता काहीतरी वेगळं करण्याच्या उद्देशाने घराबाहेर पडलेल्या नाशिकच्या तिघी मैत्रिणींनी जिद्दा आणि चिकाटीच्या जोरावर निसर्गाच्या सान्निध्यात राहून आपल्या स्वप्नांना हिरवाईचं यशस्वी बहार मिळवून दिलं संघर्षातून फुलवलेल्या या नवीन अंकुरात आदिवासी महिलांना रोजगाराची संधी मिळाली आणि याच आदिवासी महिलांच्या आदरातीथ्याने निसर्गातील शाश्वत आनंद घेण्यासाठी महिलांच्या पाऊलवाटा बहारकडे वळत गेल्या नोकरी सोडून उत्तुंग भरारी घेणाऱ्या या सामान्य कुटुंबातील तीनही शिक्षिकांचा यशस्वी प्रवास इतर अनेक महिलांसाठी प्रेरणादायी असाच आहे स्नेहलकाळी दीपाली टेकावडे आणि रुपाली टेकावडे या तिघींनी दोन हजार एकवीसमध्ये नोकऱ्या सोडल्या आपण स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं या उद्देशाने त्यांनी शहरापासून पंचवीस किलोमीटर दूर अंतरावर कश्यपी डॅमजवळ बहार या नावाने खास महिलांसाठी कृषी पर्यटन क्षेत्र केंद्र आणि पिकनिक पॉईंट सुरू केला आणि या ठिकाणी पडीक्षेत जमीन होती डोंगराच्या पायथ्याशी उन्हाळ जागेवर अत्यंत संघर्ष आणि कष्ट करून त्यांनी या जागेवर स्वतःचे स्वप्न अर्थात निसर्गसंपन्नतेने समृद्ध असलेला बहार फुलवला सुरुवातीचे दोन वर्ष प्रचंड अडचणी आल्या मात्र कुटुंबियांची साथ आणि स्वतः कष्ट करण्याची तयारी ठेवत त्यांनी या ठिकाणी काम सुरू केलं आपण तिघीजणी तीस महिलांना रोजगार देऊ हा उद्देश ठेवून त्यांनी बहारला पर्यटन केंद्र म्हणून नामारोपाला आणण्याचे सुरुवात केली महिलांनी महिलांसाठी चालवलेले जाणारे पर्यटन केंद्र म्हणून ओळखले जात आहे आता मोठ्या संख्येनं महिला पर्यटक या ठिकाणी येऊ लागलेले आहेत प्रत्येक ऋतूनुसार या ठिकाणी पौष्टिक जेवण उपलब्ध करून दिले जाते सरपंच प्रवीण बेंडकोळी पोलीस पाटील संगीता अर्जुन बेंडकोळी यांचे नेहमीच सहकार्य मिळत असल्याचं स्नेहल काळे यांनी सांगितलं आहे बाहेर पिकनिक पॉइंट सगळ्या महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे आम्ही बाहेर पिकनिक पण सुरू केलं काहीतरी जिद्द मनात ठेवली आम्ही तिघी मैत्रिणी कॉलेजला एकत्र होतो कॉलेजला असताना आम्हाला नेहमी वाटायचं की स्वतःच काहीतरी सुरू करावं स्वतःचा बिझनेस सुरू करावा म्हणून आम्ही हे धाडस केलं आणि बाहेर पिकनिक पण सुरू केलं आजकाल आपण असं म्हणतो की महिला कुठल्याच क्षेत्रात मागे नाही आपण आजकाल असं म्हणतो की महिला कुठल्याच क्षेत्रात मागे नाहीये तर आज आम्हाला असं वाटतं की आम्ही कुठेतरी उद्योजिका झालो आहोत आणि तो प्रवास चालू झाला असं म्हणता येईल महिलांना वेगवेगळ्या गोष्टींमध्ये बराच शासन जे आहे ते सपोर्ट करतच असतात पण सगळ्यात महत्वाचा जो सपोर्ट आम्हाला मिळाला तो आमच्या कुटुंबाकडला ज्यावेळेस ते आमच्याशी ठामपणे आमच्या बरोबर उभे राहिले आमच्या पाठीशी उभे राहिले तर हा प्रवास आमचा तिथूनच चालू झाला त्यासाठी आम्ही सगळे आमच्याकडे जे येणारे कस्टमर्स आहेत त्यांचे आणि आमच्या कुटुंबाचे खूप आभार मानतो आज या महिला दिनानिमित्त मी सगळ्या माझ्या मैत्रिणींना एवढंच सांगू शकते की प्रत्येक स्त्री मध्ये काही ना काही दडलेलं आहे स्वतः स्वतःचा शोध घ्या आपण नक्कीच काहीतरी वेगळं करू शकतो मनामध्ये जिद्द ठेवा आणि पुढे चला शिक्षकांची नोकरी सोडून उत्तुंग भरारी घेणाऱ्या पंचवीस आदिवासी महिलांना मिळवून दिला रोजगार देणाऱ्या या महिलांना जागतिक महिला दिनाच्या एनसीएन सी एन न्यूज कडूनही शुभेच्छा এন চি এময়ুটি চচিন ডিউটে নৱীন নাচিক